पुसेगाव येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांनी शिक्षक द्या अशी मागणी करत चक्क जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनातच शाळा भरवली. येत्या 14 जुलैला दुसरे शिक्षक देण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी आपला मोर्चा मागे घेतला आहे. बघूयात.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे.
हिंगोली जिल्ह्यातील अनेक जिल्हा परिषदेच्या शाळेत संच मान्यतेनुसार शिक्षक नसल्याने, प्राथमिक माध्यमिक शाळेत शिक्षक नसल्याने गोरगरिबांच्या विद्येचं मंदिर म्हणून ओळख असलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या शाळेत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचे शिकवणीविना शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात येत आहे. हिंगोली तालुक्यातील पुसेगाव येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेत 250 विद्यार्थी शिक्षण घेत असून येथे 10 शिक्षकांची नियुक्ती असताना या शाळेवर 4 शिक्षक असून त्यापैकी एक शिक्षक ऑनलाईन कामे करत असल्याने येथे फक्त 3 शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवत आहेत. यामुळे पुसेगाव येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेतील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. यामुळे संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी चक्क हिंगोली जिल्हा परिषद शाळेतील मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात शाळा भरवली. यामुळे अधिकारी यांना काय बोलावे ते कळत नव्हते. यावेळी शिक्षणाधिकारी संदीप सोनटक्के यांनी पुसेगाव जिल्हा परिषद उर्दू शाळेला तात्काळ एक शिक्षक रुजू करण्यात येईल आणि येत्या 14 जुलैला दुसरा शिक्षक देण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी आपला मोर्चा घराकडे वळवला. तसेच 14 जुलैपर्यंत शिक्षक रुजू केला नाही तर शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी शिवसेनेकडून देण्यात आला आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेचे प्रदेश संघटक वसीम देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल चौतमाल यांच्यासह पालक आणि शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.
आंदोलन एक दिवसीय मुलांचं आंदोलन छेडलेलं आहे. नेमकं हे कशा संदर्भामध्ये, काय सांगणार याच्याबद्दल?
आज 1 जुलै रोजी हे सर्व विद्यार्थी पुसेगावचे विद्यार्थी आहेत, उर्दू माध्यमाचे 1 ते 7 उर्दू माध्यमाची तिथे शाळा आहे. 8 पद तिथं 8 पदांची मान्यता असताना तिथं फक्त 4 शिक्षक कार्यरत आहेत, बरोबर ना? 4च शिक्षक कार्यरत आहेत. 250 विद्यार्थी संख्या असताना एक शिक्षक तर असा आहे परभणीचा, त्याचं नाव काय, इफ्तेखार अन्सारी, मागच्या 9 वर्षापासून तो ड्युटीला नाही आहे आणि ऑफलाईन ऑनलाईन तो तिथं त्याची पोस्टिंग तिथं दाखवतोय. हे प्रशासनाचा सगळा ढिसाळ कारभार याच्यातून दिसून येतोय. आमची आज मग हे सर्व विद्यार्थी आम्ही सर्वजण जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी केली. लगेच याची दखल घेऊन 3 वर्षापासून जो पत्रव्यवहार गावकरी मंडळी, शालेय शिक्षण समितीचे लोक आणि पालक करत होते की आम्हाला शिक्षक द्या, आम्हाला शिक्षक घेत द्या, पण प्रशासन त्यांची कोणत्याही प्रकारची दखल घेत नव्हतं. आज ठिय्या आंदोलन केल्याच्या नंतर शिक्षणाधिकाऱ्यांनी तात्काळ एक शिक्षक डेप्युटेशनवर तिथं नेमलेला आहे आणि लेखी स्वरूपात दिलेला आहे की 15 जुलैला दुसरा शिक्षक देण्यात येईल म्हणून. 15 जुलैला जर दुसरा शिक्षक दिला नाही तर याच्यापेक्षा अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन हे गावकऱ्यांच्या वतीनं, विद्यार्थ्याच्या वतीनं करण्यात येणार आहे. आणि हा मुद्दा फक्त हिंगोली पुसेगाव पुरता मर्यादित नाही हा विषय. हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास शाळा अशा आहेत की जिथे शिक्षकांची पदं रिक्त आहेत. भरपूर दररोज आम्हाला कुठल्या ना कुठल्या शालेय शिक्षण समितीच्या व्यवस्थापनाकडून फोन येतो की सर, आमच्याकडे शिक्षक नाहीये, काहीतरी पाठपुरावा करा. आम्ही अर्जबाजारीपणा खूप केलाय, खूप निवेदनं दिली, चकरा मारल्या जिल्हा परिषदच्या EOच्या, पण ते हतबल झालेले आहेत. मला आपल्या माध्यमातून प्रशासनाला नम्र निवेदन करायचं आहे की हिंगोली जिल्ह्यात जिथं जिथं जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, मग त्या उर्दू माध्यमाच्या असतील किंवा मराठी माध्यमाच्या असतील, तात्काळ रिक्त शिक्षकांच्या तिथं पदभरती करण्यात यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आमच्या वतीनं करण्यात येईल, शिवसेनेच्या वतीनं करण्यात येईल.
गावाचा रहिवासी आहे. मी एक पालक आहे. पुसेगाव जिल्हा परिषद उर्दू स्कूल पहिली ते सातवी आहे. 250 तिथं विद्यार्थी शिक्षण घेतात. तिथं 10 शिक्षकाची भरती आहे, परंतु सध्या तिथं चारच शिक्षक आहे आणि आम्हाला सहा शिक्षकाची कमतरता आहे. आम्ही जिल्हा परिषदला वेळोवेळी निवेदन दिले, पाठपुरावा केलं, पण जिल्हा परिषदनं आमच्या निवेदनाचं काहीच केलं नाही. त्यामुळे आज आम्हाला या विद्यार्थ्यांना इथं आणणं लागलं. इथं आम्ही आंदोलना बस एक पिता म्हणून मी इथं माझ्या पालकासाठी चांगलं शिक्षण भेटावसाठी समजा विद्यार्थ्यासोबत इथं आलतो. आमची शासनाला इतकी विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला शिक्षक अवेलेबल करून देण्यात यावे.
मेरा है, मैं पुसेगांव की हूँ. मैं ज़िला परिषद उर्दू स्कूल में पढ़ती हूँ. वहाँ यहाँ चार, इसलिए हम के pass cabin में आए. हमारी मांग इतनी है कि हमें टीचर.